आता दसरा दिवाळी म्हणलं ना, डोक्याला तापच आहे राव.
हो ना राव, लांब कपडे घेतले तर ढिल्ले होतात आणि फिटिंगचे कपडे घेतले तर लांडे होतात.
माझं तर रेडीमेड कपडे घेतले की गुंडी तुटती आणि शिवून घ्यायचं म्हणलं की कपडा चांगला भेटत नाही.
एवढंच ना, आज चला तुम्हाला परळीतलं सगळ्यात मोठं कपड्याचे शोरूम दाखवतो.
वा, इथे तर ब्रँडेड आणि सर्वोत्तम क्वालिटीचे कापड दिसत आहेत.
होय, ते पण माफक दरामध्ये.
अरुण टेलर आपणच का?
अरे हो, मी तर ऐकून आहे, अरुण शूटिंग आणि शर्टिंग हे परळीतील सर्वोत्तम कपड्याचं दालन आहे.
कपडे तर घेतले, पण आता फिटिंग मध्ये कुठे शिवायचे?
अहो, अरुण टेलर आपलंच दुकान आहे, एक वेळ भेट देऊन पहा.
अरे वा, इथे तर सगळे प्रोफेशनल टेलर दिसत आहेत.
अरुण टेलर्स, टेलर लाईन, परळी वैजनाथ.
अरुण shooting and shirting, tailor line, Parli Vaijnath.
आम्ही देतोय दसरा आणि दिवाळीसाठी खास डिस्काउंट.
सोबतच परळीतलं पहिलं गर्ल्स मॅनेज सर्वात सेफ अस्तित्व राज दांडियाचे पासेस घ्याल तर मिळेल आणखी डिस्काउंट.